राहुरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची अविरत पंच्याहत्तर वर्षे या निमित्तानं अमृत महोत्सव सोहळा बुधवार एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता. ठिकाण मार्केट यार्ड राहुरी. शुभ हस्ते माजी खासदार प्रसाद बाबूराव तनपुरे. प्रमुख उपस्थिती खासदार डॉक्टर निलेश लंके, माजी आमदार प्राजक्त प्रसाद तनपुरे, प्रेरणा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश शेठ वाबळे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे पाटील. निमंत्रक अरुण बाबूराव तनपुरे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, संचालक जिल्हा सहकारी बँक अहिल्यानगर. या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम सादर करते चला हवा येऊ द्या फेम श्रेया बुगडे, हास्य जत्रा फेम गौरव मोरे, प्रसिद्ध पार्श्वगायक मंगेश बोरगावकर, प्रसेनजित कोसंबी, राधा खुडे, अबोली गिऱ्हे आणि निवेदक संदीप पाटील. कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता R V group of events.
नमस्कार, मी गौरव मोरे. मी येतोय एकोणीस मार्चला आपल्या राहुरीमध्ये. अ, कार्यक्रमच खास आहे. अ, राहुरी अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस सुरू होतोय. अ, तर राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या राहुरीमध्ये भेट द्यायला येतोय. तर आर बी ग्रुप ऑफ इव्हेंट्सचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी मला एवढ्या मोठ्या उपक्रमात, या कार्यक्रमात मला इन्व्हाइट केल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तर भेटूया अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस राहुरी येथे एकोणीस मार्चला सायंकाळी पाच वाजता. स्थळ राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती.
नमस्कार, मी गायक मंगेश बोरगावकर. सर्व राहुरीकरांना माझा मनापासून नमस्कार. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अतिशय भव्य दिव्य असा सांगीतिक कार्यक्रम घेऊन आम्ही येत आहोत. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित व R V group of events प्रस्तुत अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. चला तर मग धमाल मजा मस्ती अनुभवण्यासाठी येत्या एकोणीस मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता आपणा सर्वांना निमंत्रित करीत आहोत राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे. भेटूया.
नमस्कार मंडळी, मी श्रेया बुगडे आणि मी येथे राहुरी येथे तुमच्या शहरात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य कार्यक्रमात तुम्हाला हसवायला आणि तुमच्याबरोबर खूप साऱ्या गप्पा मारायला. चला तर मग भेटूयात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित व R V group of events प्रस्तुत अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमात दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता. स्थळ आहे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती, राहुरी. धन्यवाद.
नमस्कार, मी तुमची लाडकी गायिका अबोली गिऱ्हे येते आहे तुमच्या शहरात म्हणजेच राहुरी येथे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य कार्यक्रमात तुमची आवडती गाणी गायला आणि धमाल करायला. चला तर भेटूया मग राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित व R V group of events प्रस्तुत अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमात दिनांक एकोणीस मार्च सायंकाळी पाच वाजता आणि स्थळ आहे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती, राहुरी.
धन्यवाद.
नमस्कार, मी राधा खुडे. तर मी येत आहे राहुरीमध्ये तुमच्या शहरात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला आहे अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या आवडीची गाणी गायला आणि धमाल करायला. चला तर मग भेटूया या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आरव्ही ग्रुप ऑफ इव्हेंट्स प्रस्तुत व अमृत महोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमास दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सायंकाळी ठीक पाच वाजता. आणि मीही येते आणि तुम्हीही मोठ्या संख्येने तिकडे उपस्थित राहा. धन्यवाद.
तेव्हा चला उद्या बुधवारी एकोणावीस मार्चला सायंकाळी चार वाजता मार्केट यार्ड या ठिकाणी या आणि या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्तानं आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा मोठ्या संख्येनं लाभ घ्या.